प्रत्येकाने आयुष्यात कधी ना कधी कोणावर तरी प्रेम केले आहे. काहींचे प्रेम पूर्ण झाले तर काहींचे अर्धवटपणे त्यांच्या हृदयाच्या एका कोपऱ्यात राहिले. काही लोक आपले संपूर्ण आयुष्य त्या प्रेमाच्या आठवणीत घालवतात. अशाच एका हृदयस्पर्शी प्रेम कहाणीची, संघर्षाची आणि स्वप्नपूर्तीची भावना देणारी अरुण मराडे यांची अर्वी एक अनपेक्षित प्रवास ही कादंबरी आहे. ही कादंबरी केवळ एक प्रेम कहाणी नाही, तर ती जीवनातील संघर्षाची कहाणी आहे, ज्यात एका तरुण स्त्रीचा दृढ निश्चय, तिने तिच्या आयुष्यात केलेला संघर्ष समाविष्ट आहे. कॉलेज वयात नकळतपणे फुलणाऱ्या प्रेमाच्या भावना, प्रेम करायचे की नाही या विचारात पडलेले मन, कॉलेज वयात प्रेम किती सहजपणे कोणालाही होऊ शकते या विचाराने वाचक आत्मपरीक्षण करेल. या कादंबरीत तुम्हाला प्रेम, नातेसंबंध, सामाजिक विषमता, जबाबदाऱ्या आणि आयुष्यातील या टप्प्यावर घेतलेल्या मोठ्या निर्णयांचा सुंदर संगम अनुभवायला मिळेल. प्रेम ही हृदयाची भावना आहे, जी एकदा कोणाला झाली की ती आयुष्यभर तिथेच राहते. कोणी कितीही दूर गेले तरी ते प्रेम नेहमी हृदयाच्या एका कोपऱ्यात टिकून राहते. या कादंबरीत तुम्हाला दिसेल की एक व्यक्ती आयुष्यात किती कोणावर प्रेम करू शकते. त्यासोबतच आजी आणि नातू यांच्यातील मैत्री हे दर्शवते की रक्ताच्या नात्यांपेक्षाही अधिक मौल्यवान संबंध असू शकतात. श्रीमंत आणि गरीब यांच्यातील दरी आणि जीवनातील जबाबदाऱ्यांचा भार या सर्वांचा मिलाफ या कादंबरीत आहे. पुणे, पालघर आणि ठाणे यांसारख्या ठिकाणी घेऊन जाणारा हा अनपेक्षित प्रवास वाचताना तुमचे मन गुंतून जाईल. अरुण मराडे यांची अर्वी एक अनपेक्षित प्रवास ही कादंबरी तुम्हाला घरपोच हवी असल्यास आजच माझ्या नऊ सात सहा चार चार नऊ दोन दोन शून्य आठ या मोबाईल नंबरवर मेसेज करा किंवा तुम्ही अमेझॉनवरूनही ही पुस्तक मागवू शकता. प्रत्येकाने हे पुस्तक एकदा तरी नक्की वाचावे.